खुर्चीचे कुशन आहे, ते याला मी कवर तयार करायला लागली. साडीची, जुन्या साडीची कवर. त्याच्या आकाराचं मी माप कापून घ्यायला लागली. ही बघा आता हे असं माप करून घेतलं मी याचं. ते मी आता याला काय करणार आहे, हे असं शिलाई मारून अशी शिलाई त्याला करून घेणार आहे. मग याची आता मी अशी हाताने शिवून घेणार आहे, हात शिलाई कोणाची. हे पाय, एक बाजू अशी शिवून काढली मी आता. ही मी आता दुसरी बाजू शिवायला लागली. एक अशी झाली आणि एक अशी. आता मी हे कसं केलं, हे हा कपडा ह्या बाजूला शिलाई मारली, ह्या बाजूने शिलाई मारली आणि ह्या बाजूने मारायची. आणि आता हा कपडा शिल्लक वाटतो तुम्हाला, तर मी याचं काय करणार आहे, अशी फोड करणार आहे. फोड ही कशी करणार, वरती नाही, वरून नाही, अशी ही अशी करणार, हे अशी अशी करणार. आणि नंतर हा कपडा आहे ना असा वरती टाकणार त्याच्या आणि आता ही पूर्ण शिलाई मारून घेणार, इकडूनही घेणार इकडूनही घेणार आणि हे असंच. मग नंतर ही पूर्ण झाली की तुम्हाला दाखवते मी कशी कशी केली म्हणून. आता ही बाजू राहिली शिलाई मारायची, तर ह्या बाजूने पण मग मी काय केलं, इकडची झाली, इकडची राहिली, इकडची पूर्ण झाली, ही पूर्ण झाली. आता इकडनं राहिली ना, तर मी इकडनं पण अशीच फोल्ड करून घेतली. आता अशी शिलाई मारते. इथं असं पॅक करून घेतलं म्हणजे हे निसटायचं काम नाही. अशी ही चौबाजूने शिवली. ही पण बाजू शिवली, ही पण बाजू शिवली आणि ही पण बाजू शिवली. आणि शिवल्यानंतर तुम्हाला आता हे करून दाखवते मी. हे पहा, तर ही अशी फोल्ड केली ना, आता ही बाजू हे पहा अशी अशी करून घेतली. अशी कवर तयार झाली. बघा कशी वाटली माझी हात मशीन. खुर्चीच्या कुशनला कवर तयार केले हाताने. बरं, तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.